नमस्कार, मी नरेश माने, CEO lucky auto. सर्वप्रथम मी माझ्या ग्राहक वर्गाचे आभार मानतो की ज्यांच्यामुळे गेली 9 वर्षे Lucky Auto हे पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव विश्वसनीय नाव ठरलं आहे. आमचे MD माननीय अश्विन राजेंद्र बडे सर यांच्या दूरदृष्टीमुळेच लकी ऑटोकडे आज 11 सेल्स आणि सर्व्हिस आउटलेट्स आहेत. कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या चारही जिल्ह्यात मिळून आत्तापर्यंत आम्ही 7000हून अधिक अशोक लेलँड LCV वाहनांची विक्री केली आहे आणि हे सर्व शक्य झाले ते माझ्या ग्राहक वर्गाच्या विश्वासामुळेच. लकी ऑटोमध्ये आम्ही केवळ वाहन देत नाही, तर ग्राहकांच्या व्यवसायाला बळ देतो. अशोक लेलँड LCV त्याच्या क्वालिटी, कमी मेंटेनन्स खर्च आणि उत्कृष्ट मायलेजमुळे ओळखले जातात. व्यवसाय मोठा असो किंवा लहान, योग्य वाहन तुमचं काम दुप्पट वेगाने पुढे नेतं. ग्राहकांच्या सोयीसाठी लकी ऑटोमध्ये 100% लोन सुविधा उपलब्ध आहे. तुम्हाला हवं ते वाहन अगदी सोप्या हप्त्यामध्ये घेणं आता सहज शक्य आहे. वाहन घेणं हा फक्त सुरुवातीचा पहिला टप्पा आहे. लकी ऑटोमध्ये आम्ही वाहनाच्या विक्रीसोबतच तुमच्या वाहनाची काळजी घेणं ही आमची जबाबदारी मानतो. आमचे आधुनिक वर्कशॉप, तज्ज्ञ टेक्निशियन्स यांच्यामुळे रिपेअर आणि मेंटेनन्स सर्व वेळेत व विश्वसनीय होतात.
माझं नाव सुधीर जावळे. माझी बडा दोस्त गाडी आहे. माझ्या गाडी सर्व कामे मी लकी ऑटोमध्ये करतो. येथील सर्व स्टाफ प्रशिक्षित आहे. इथे ऑटो पार्ट्स सहजरित्या अवेलेबल होतात. त्यामुळे मला माझ्या गाडीची अजिबात चिंता वाटत नाही. माझा व्यवसाय लकी ऑटोमुळे भरपूर वाढलेला आहे. त्यामुळे मी लकी ऑटोचा आभार मानतो.
नमस्कार, माझे नाव योगेश कुंभार. मी माझी पहिली दोस्त गाडी लकी ऑटोकडून घेतली. आता माझ्याकडे 10 दोस्त गाड्या आहेत आणि ते इथूनच घेतलेले आहेत. गाडीचं मायलेज चांगलं आहे, मेंटेनन्स वेळेवर होत आहे आणि ह्या माझ्या सक्सेसच्या पाठीमागे लकी ऑटोचा फार मोठा वाटा आहे. धन्यवाद.
हा प्रवास आमचा नाही, तर आहे आमच्या हजारो समाधानी ग्राहकांचा. 9 वर्षाचा अनुभव, 11 आउटलेट्स, 7000हून अधिक वाहनं, अत्याधुनिक वर्कशॉप आणि हजारो समाधानी ग्राहक.